विद्यार्थी मित्रांनो, अनुभव हा 19वा पाठ इयत्ता 5वी सुलभभारती मराठी या पाठ्यपुस्तकामधला आहे. तर या पाठावरचं म्हणजे हा जो भाग दुसरा आहे, तर या पाठावरती स्वाध्यायामध्ये असणारे जे प्रश्न आहेत त्यांची उत्तरं यांचं स्पष्टीकरण आपण या ठिकाणी पाहतोय. यामध्ये पहिला प्रश्न दिलेला आहे, आईला पाहताच मुलगा का धावत गेला? बघा की मुलाला आईच्या हातात दोन मोठ्या पिशव्या दिसल्या, त्या जड असाव्यात, जड म्हणजे वजनाने भारी असाव्यात, है ना, हेवी असाव्यात असं त्याला वाटलं आणि आईला मदत करावी या विचाराने आईला पाहताच मुलगा धावत गेला. म्हणजे आईच्या हातामध्ये, आई बाजाराहून आली होती, मार्केटमधून आली होती आणि आईच्या हातामध्ये असणाऱ्या ज्या पिशव्या आहेत त्या त्याला हेवी वाटल्या, जड वाटल्या, म्हणून तो धावत गेला. पुढे बघा, दुसरा प्रश्न आहे की आईचे हात कशामुळे लालेलाल झाले होते? बघा, तर आईच्या हातात असणाऱ्या दोन वजनदार पिशव्या होत्या आणि बराच वेळ त्या हातात धरल्याने त्याच्या ओझ्यामुळे आईचे हात लालेलाल झाले होते. बघा, आईला बरं का वाटलं? बघा, का बरं वाटलं? तर आई दोन हातात वजनदार पिशव्या घेऊन एकटीच आली, तिचे हात त्या ओझ्यामुळे लालेलाल झाले होते आणि बराच वेळ ती स्वतःचे हात दाबत होती आणि आईच्या हातातील एक पिशवी मुलाने घेतल्यामुळे तिचं ओझं कमी झालं, म्हणून तिला बरं वाटलं. पुढे बघा, मुलाने किराणा सामान केव्हा आणायचं ठरवलं आणि का? बघा, मुलाने किराणा सामान की ज्या दिवशी शाळेला सुट्टी असेल तेव्हा किराणा सामान आणायला जायचं असं त्याने ठरवलं. पण का? की ज्यामुळे आईला पिशव्या उचलाव्या लागणार नाहीत, कारण त्यानं पाहिलं होतं की आई वजनदार दोन पिशव्या घेऊन आलेली आहे, त्याच्यामुळे है ना तिला त्रास झाला. मग आपण जर सुट्टी असेल त्या दिवशी आईला मदत केली है ना, तर आईला त्रास होणार नाही, म्हणून त्यानं किराणा सामान आणायचं आपलं शाळेच्या सुट्टीच्या दिवशी ठरवलं. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालील शब्दात शरीराचे भाग असणारे शब्द शोधा. बघा, आता शब्द दिलेला आहे पाठवणी, यामध्ये पाठ हा शब्द आहे. यजमान यामध्ये शरीराचा भाग असणारा म्हणजे मान, आगबोट यामध्ये बोट है ना, तोंडपाठ यामध्ये दोन्ही शरीराचे भाग असणारे शब्द आहेत, तोंड आणि पाठ. पोटपूजा, पोट शब्द आहे. पाय पुसणीमध्ये पाय आहे, गालबोटमध्ये गाल आणि बोट दोन्ही आहे आणि नाकतोडा यामध्ये नाक आहे. नाकतोडा हा एक कीटक आहे.
पुढील तिसरा प्रश्न आहे, खालील शब्द वाचा आणि तसेच लिहा. हे शब्द तुम्हाला अशाच प्रकारे वाचायचे आणि लिहायचे आहेत. म्हणजे है ना, हे आपण नोटबुकमध्ये लिहायचे, कारण लिहिण्यामुळे आपला सराव होईल आणि आपण मग दुसऱ्या वेळेस आवश्यकता लागल्यास ते शब्द तशाच प्रकारे लिहू शकू. आता विरुद्धार्थाचे शब्द लिहा बघा. मोठे, लहान, हसणे, रडणे, जड म्हणजेच हेवी आणि त्याला विरुद्धार्थी शब्द आहे हलकं, खाली वर, जाणे येणे, सांडणे भरणे. आता खालील शब्दांमध्ये काही शब्द लपलेले आहेत ते शोधायचे. बघा, सामानाला, बघा या ठिकाणी है ना, जेवढे जास्तीत जास्त शब्द बनवता येतील तेवढे शब्द बनवलेले आहेत. माना, नाला, नामा, मासा, माला. तसेच हे खालचे शब्द तुम्ही पाहू शकता, त्यांचं उत्तर या ठिकाणी समोर दिलेले आहेत. शब्द आहेत बाजारात, चाललीस, है ना, मनापासून, है ना. तर अशा प्रकारे इथं त्यांची उत्तरं दिलेली आहेत. पुढं बघा, तुम्ही आईला कोणकोणत्या कामात मदत करता? तर तुम्ही आईला का करत असलेल्या कामामध्ये आम्ही आईला अनेक कामात मदत करतो. मग या ठिकाणी तुम्ही उदाहरणादाखल कोणकोणत्या कामात मदत करता ते लिहिलं तरी चालेल. बघ, उदाहरणार्थ घरकामामध्ये कपड्यांच्या घड्या करू लागतो, पुस्तके आपल्या कपाटामध्ये ठेवतो, आपले चप्पल बूट व्यवस्थित ठेवतो, हे घरकाम झालं. तर बाहेरील कामामध्ये कोणकोणती मदत करता? इस्त्रीचे लहान कपडे आणणे, बँकेत चेक टाकणे, वाण्याकडे यादी देणे, वाणी म्हणजे ना किराणा दुकानदार जो आहे त्याच्याकडे यादी देणे, दळण टाकणे किंवा दळण आणणे. या व्यतिरिक्त अजून तुम्ही है ना घरकामामध्ये असेल किंवा बाहेरील कामामध्ये आपल्या आईला जे काही मदत करत असाल ते तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. आता तुमच्या घराजवळील किराणा मालाच्या दुकानात जा आणि येथील वस्तूंची यादी करा आणि ती पुढील रकान्यात लिहा. बघा, सामान इथं दिलेलं आहे ह्या रकान्यामध्ये आणि इथं ते सामानाची जी क्वांटिटी आहे, नग म्हणजे किती किलोमध्ये, तांदूळ आहे 5 किलो, गहू 10 किलो, है ना, गूळ 1 किलो, साखर 2 किलो, है ना. पुढं बघा, चहा पावडर अर्धा किलो, टॉयलेट सोप 3 नग, आगपेट्या 1 बॉक्स, लायझॉल मोठी बाटली. तर अशा प्रकारे या व्यतिरिक्त आणखी काही घरामध्ये आपल्या येणारं जे सामान आहे त्यांची तुम्ही यादी आणि त्याची क्वांटिटी लिहू शकता. इथं बघा, शब्दगट दिलेला आहे, जोड्या लावायचा आहे, अ गट आणि ब गट. एक गट इकडं दिलेला आहे आणि त्याच्या ब गटामध्ये इकडं जोड्या दिलेल्या आहेत. उत्तर दिलेलं आहे इथं बघा, लाले लाल काय आहे? कुंकू आहे. काळे कुट्ट केस आहे, पांढरे शुभ्र दही आहे, पिवळे धमक लिंबू आहे, जांभळट जांभूळ आहे, निळसर आकाश आहे, हिरवेगार गवत आहे.
आता इथं रिकाम्या जागी शब्द भरायचा आहे, वाक्याने पूर्ण करायचं. संजू डॅश डॅश उठतो. बघा, हळूहळू उठतो का शाळा उठतो का लवकर उठतो का पडली उठतो. म्हणजे अर्थपूर्ण वाक्य तयार झालं पाहिजे. त्यामुळे इथं संजू काय करतो? लवकर उठतो. गोगलगाय बघा तिथं हळूहळू चालते. हा बंगला नेहमी बंद असतो. अशा प्रकारे यांची उत्तरं तुम्हाला या ठिकाणी रिकाम्या जागी लिहायची आहेत, वाक्य पूर्ण करायचं आहे आणि रिकाम्या जागी जो शब्द लिहिलेला असतो त्याला अंडरलाईन करायचे आहे. या ठिकाणी बघा, आईविषयी एखादी कविता मिळवायची, ती पाठ करायची किंवा वर्गामध्ये म्हणून दाखवायची. बघा, आईविषयी अशा अनेक कविता आहेत, तर त्यापैकी तुम्हाला जी सोपी सोयीस्कर लक्षात राहील अशी एखादी आईविषयीची कविता तुम्हाला त्या ठिकाणी पाठ करा किंवा वर्गामध्ये म्हणून दाखवा. आता याच पाठावरती आधारित ॲडिशनल इम्पॉर्टंट क्वेश्चन्स बघा. आईकडे बघून मुलाला काय जाणवलं? तर आईकडे बघून मुलाला जाणवलं की तिच्या हातातील पिशव्या खूप जड आहेत. आईच्या हातातील पिशव्यांमध्ये काय होतं? तर आईच्या हातातील पिशव्यांमध्ये वगैरे घरासाठी लागणारं महिनाभराचं किराणा सामान होतं. मुलाने काळजीने आईला काय विचारलं? आई, तू दर महिन्याला एवढं ओझं एकटीच घेऊन येतेस, असं काळजीनं मुलानं आईला विचारलं. पुढच्या वेळी आईबरोबर सामान आणायला कोण जाणार होतं? तर पुढच्या वेळी आईबरोबर सामान आणायला मुलगा जाणार होता. आता एक दोन शब्दात उत्तर लिहा. बघा, मुलगा कुठे निघाला होता? घरी. आईच्या पिशवीत काय होतं? किराणा सामान. ज्यावेळेस तुम्हाला असा प्रश्न येतो एक दोन शब्दात, त्यावेळेस पूर्ण वाक्यात लिहायची गरज नाही, तुम्ही एक किंवा दोन शब्दामध्ये उत्तर लिहू शकता. पुढचं बघा, थोडक्यात प्रश्न 2 मार्कांसाठी विचारला जाऊ शकतो. आईबरोबर सामान आणायला गेल्याने मुलाला काय फायदा होणार होता ना? तर आईबरोबर सामान आणायला गेल्याने मुलाला तिच्या कामात मदत होणार होती आणि त्या मुलाला व्यवहार ज्ञान त्याचं वाढणार होतं. म्हणजे त्याला है ना, बाजारामध्ये आईबरोबर गेल्यानंतर आई ज्या ज्या वस्तू खरेदी करणार आहे त्या वस्तूंच्या किमती माहीत होणार होत्या. त्याचबरोबर आई त्यांना कशा प्रकारे पैसे देते, किती पैसे झाले त्याचे, असं त्याचं एकूण व्यवहार ज्ञान वाढणार होतं. पुढे बघा, तुम्ही आईला आणखी कोणत्या कामात मदत करू शकाल आणि ती कशा प्रकारे? बघा, सणावाराला किंवा घरात एखादा कुठला कार्यक्रम असला तर आईला घर स्वच्छ करण्यासाठी किंवा घर सजवण्यासाठी आईला मदत करू, तिच्याबरोबर बाजारात जाऊन भाजी घेण्यास मदत करू, भाजी निवडण्यास मदत करू. तर या व्यतिरिक्त आणखीन तुम्ही बाबा आणखी कशा प्रकारे आपल्या आईला कामामध्ये मदत करू शकता ते तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. पुढचा आहे बघा, वाक्यप्रचार दिले पाठामध्ये. गाठणे म्हणजेच एखाद्याजवळ पोहोचणे, म्हणजे पोलिसांनी चोराला गाठलं, त्याचा वाक्यामध्ये पण उपयोग केलेला आहे.
बघा, भाव गगनाला मिळणे. भाव म्हणजेच रेट, जे वस्तूच्या किमती असतात, प्राईज, म्हणजेच खूप महागाई होणे. बघा, सोन्याचे भाव दिवसेंदिवस गगनाला भिडत आहेत, त्याचा वाक्यामध्ये उपयोग केला. हुश करणे म्हणजेच मोकळा श्वास घेणे. आणि वर्षभराची कामे पूर्ण झाल्यावर शिक्षकांनी हुश केले. वाक्य आतामध्ये खालील शब्दांमध्ये लपलेले शब्द आहेत. इथे बघा शब्द दिलेले आहेत आणि त्यामध्ये लपलेले जे शब्द आहेत ते पुढे दिलेले आहेत. तर थोडक्यात या पाठाबद्दल सांगायचं झालं तर आईबद्दलची काळजी आणि मुलाचा समजूतदारपणा या पाठामध्ये सांगितलेला आहे. आता पाठात आलेले काही कठीण शब्द, त्याचे मराठीमध्ये अर्थ आणि त्यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणतात हेही तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटेल. तर मुलांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा आणि चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.